Long hair, wow, smooth, silky, मुलायम, रेशीम आणि black हेअर तर सगळ्यांनाच हवे आहेत. त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. किती छान सिल्की मऊ केस आहेत. तर ज्यांना काही केस नसतील आणि टक्कल पडले असेल त्यांचे केसांची नव्याने वाढ होईल. तरी असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. मी हे आदिवासी तेल ऑइल मागवलेलं आहे ऑनलाईन ॲमेझॉनवरून. तर हे नीलंबरी ऑइल आहे, हे यूज केलेलं आहे. तर केसांची ग्रोथ होते आणि केस रिमूव्ह अजिबात होत नाही आणि black हेअरही मस्त झालेले आहेत. थोडासा dandruff आहे तोही निघून जाईल. मस्त सुंदर आणि सुरेख केस झालेले आहेत. आपण स्वतः काय करतो की केसांवर भरपूर काही केमिकल्स इफेक्ट मारा करतो. ज्याप्रमाणे फळभाज्यांना फवारणीचा मारा करतात ना, जर फवारणी केली आणि जर त्याला पाणीच नाही दिलं तर जळून जाणार. त्याच पद्धतीनं आपणही योग्य आहार सेवन करायला हवं, त्यामुळेच केसांची वाढ होते. वरतूनच लावलं आवरण किंवा कवर लावलं, वरतून केसांची वाढ होत नाही. तर आपण पौष्टिक आहारही घ्यायला फार गरजेचं आहे. त्याच्यामुळं दूध, दुभतं, दही, लोणी, अंडी, मटण, हिरव्या पालेभाज्या, कडधान्ये मोड आलेले अशा विविध प्रकारचे आणि गावरान शक्यतो जेवढं मिळेल तेवढं गावरान खात जावा. जे केमिकलचा किंवा फवारणीचा मारा केलेला आहे ते जास्त काही प्रमाणात खात जाऊ नका. ही neelambari hair oil मी यूज केलेलं आहे. थोडंसं चिकट आहे, गोल्डन कलर आलेला आहे या ऑइलला. तर ते मी मसाज केलेला आहे 5 ते 10 मिनिट रात्री झोपताना मसाज केलेला आहे. कोंडा पूर्णपणे dandruff निघून जाईल अशा पद्धतीने मसाज 5 ते 10 मिनिट केलेला आहे. तर जे टेन्शन आहे किंवा डोकं दुखत असेल तेही ताणतणावापासून तुमचे डोकं शांत राहील, ताणतणावापासून दूर राहील तुमचं डोकं. त्याच्यामुळे हे हेअर ऑइल मी यूज करत आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनात अनेक प्रॉब्लेम असतात, त्यामुळे डोकेदुखी फार होते. त्याच्यामुळे हेअर ऑइल हे फार उपयुक्त आहे, डोकेदुखीपासूनही दूर होते. आहारात फॅटी ॲसिडचा समावेश करा. अक्रोड केसांना मजबूत बनवते, अक्रोड यूज करत जावा. कडधान्याचे भरपूर सेवन करत जावा. निरोगी केसांसाठी अनेक प्रकारचे फळभाज्या घ्यायला काही हरकत नाही. आणि भोपळा बियाणे तेल वापरा. पांढरे केस काळे होण्याचे आवळा हेअर पॅक, पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही आवळा हेअर पॅक म्हणून वापरू शकता. खोबरेल तेल रोज संध्याकाळी यूज करत जावा. खोबरेल तेल कोणालाही आवडत नाही, त्याचे साईड इफेक्ट होतात, फोड येतात चेहऱ्यावर. हे तर गरम करून थोडंसं संध्याकाळी झोपताना ते खोबरेल तेल लावलं तरी चालेल. कढीपत्त्याचा उपयोग करत जावा. कढीपत्ता हेअर पॅक बनवत जावा. काळ्या चहाचा यूज करा. काळा चहा लावायचा केसांवरती. जास्वंदी फूल यूज करणे. खोबरेल तेलामध्ये जास्वंदी फूल गरम करून खोबरेल तेल लावणे केसांवरती. कांद्याचा रस यूज करा. कांद्याचा रस आणि चहा पावडर एकत्र उकळून गॅसवरती त्याचा रस लावणे. बदामाचा तेल लावत जावा केसांसाठी. मेहंदी वापर. मेहंदी वापर कोणासाठी? ज्यांचे केस पांढरे झालेले आहेत त्यांनी मेहंदी लावणे गरजेचं आहे. पण ज्यांचे केस पांढरे झालेलेच नाहीत तर त्यांनी मेहंदी लावण्याची काही गरज नाही. त्यांनी सोप, शिकेकाई, जे घरगुती नुस्खा आहे, शिकेकाई किंवा आवळा यांची पेस्ट आहे ते लावले तरी चालेल. शॅम्पू बिलकुल लावत जाऊ नका. शॅम्पूमध्ये भरपूर प्रमाणात केमिकल आहे, त्याच्यामुळे केस हल्ली पांढरे होतात. लहान मुलांचे जे 5-10 वर्षाची मुलं आहेत त्यांचेसुद्धा केस पांढरे झालेले दिसतात. त्याच्यामुळे ते शॅम्पूचे फार साईड इफेक्ट आहे. त्यामुळे शिकेकाई वापरत जावा, त्यांनी एकही केस पांढरा होत नाही. Neelambari hair oil is an herbal oil that is said to offer incredible benefits for healthy, long and beautiful hair. It contains help to grow long hair and transforms into smooth and shining hair and support to control dandruff. Ingredients: coconut milk, bhringraj leaves, aloe vera gel, neem leaves, Brahmi leaves, hibiscus leaves, curry leaves हे सर्व कंटेन्स आहेत याच्यामध्ये, या नीलंबरी हेअर ऑइलमध्ये. त्याच्यामुळे हे तेल फार उपयुक्त आहे, तुम्हीही यूज करू शकता. आठवड्यातून 2 वेळेस ह्या हेअर ऑइलने मसाज करा. आणि दुसरे आणखीन उपाय म्हणलं तरी कोरफड. कोरफड हा सर्वात उपयुक्त आहे आणि आपल्या घरच्या घरी, आपल्या घरच्या परिसरात ते असतात. त्याच्यामुळं एवढे काही महागड्या प्रोडक्ट वापरण्याची काही गरज नाही. मार्केटमध्ये हल्ली खूप महागड्या महागड्या प्रोडक्ट आलेले आहेत आणि त्या प्रोडक्ट्समध्ये केमिकल भरपूर प्रमाणात असते आणि त्या केमिकलचा वापर परिणाम आपल्या केसांवरती आणि डोक्यावरही भरपूर प्रमाणात होतो. डोकं दुखायला लागतं नंतर ते प्रोडक्ट्स वापर करून. त्याच्यामुळे आपण कोरफड यूज करू शकता. मसाज केल्यानंतर मी असे मोठ्या कंगव्याने, मोठ्या दाताच्या कंगव्याने तर कंगी करून घेत आहे केस. आणि त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ जास्त करून केस विंचरायचे नाही. जास्त केस विंचरत राहिल्याने दिवसभर केस तुटून जातात. त्याच्यामुळे सकाळ संध्याकाळ 2च टाईम केस विंचरायचे, सारखे सारखे केस विंचरायचे नाहीत. त्याच्यामुळं ते हेअर रिमूव्ह होऊन जातात. तर बघा किती मस्त आणि मुलायम आणि काळेभोर शाईन तर भरपूर प्रमाणात आलेली आहे छानसं. त्याच्यामुळं हे सुंदर असे केस विचरून घ्यायचे कंगव्याने मस्त.
कडधान्याचे भरपूर सेवन करत जावा. जे काही मिळेल तुमच्या परिसरात, पालक, गाजर, ज्यूस, लिंबामध्ये ॲसिड प्रमाणात असते, फॉलिक ॲसिड, काळा चहा, कांद्याचा रस मी इथे घेतलेला आहे आणि भोपळा बियाचं ऑइल घेतलेले आहे, तेही यूज केले तरी चालेल. आपण भोपळा सेवन केल्यानं अतिशय उत्तम आहे, त्याच्यामुळे केसांची ग्रोथही भोपळ्यासारखीच होते. त्या हलक्या हाताने विंचरून घ्यायचं. आता तुम्ही म्हणाल मामाला विंचरण्याची पद्धत काही माहीत नाही का, तुम्ही हे मला सांगतात, तर तसं काही नाही. तुम्ही समजा गडबडीत असाल, धावपळीचं जीवन आहे, फार असं फार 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 विचारतात आणि पटकन निघून जातात कामाला किंवा शाळेला किंवा कॉलेजला कुठेही. तर हळू हलक्याशा हाताने विंचरून घ्यायचं. जे कंगी असती ना, जी लाकडापासून बनवलेली असते, ती तर अतिउत्तम आहे. लाकडाची कंगी जर तुम्हाला मिळाली तर ते तुम्ही शक्यतो अतिशय वापरत जावा. तर हे प्लॅस्टिकचे कंग्याने केस फार तुटतात. तर लाकडी कंगी पहिल्या पूर्वीच्या काळी भेटायची, पण आता सध्याच्या काळात मुश्किल आहे भेटणं. जर भेटत असेल तर अतिशय उत्तम आहे. केस फार रिकामे सोडत जाऊ नका. केसांची वेणी करून संध्याकाळी झोपताना वेणी घालायची छानसे आणि बांधून टाकायचं त्याला रबराने. रबरही हलक्या क्वालिटीचं जास्त वापरत जाऊ नका, ज्याने की केस तुटून जातील. एकदम असा हलकासा रबर असते ते वापरत जावा, यूज करत जावा. आणि आजकाल तर क्लचरही असे क्लचर लावला की त्यांनीही केस फार तुटून जातात. क्लचरही व्यवस्थित घेत जावा, थोड्याशा 10-20 रुपयाचा घेत जावा. असेच उपयुक्त असे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्रायबरची मला फार गरज आणि खूप मेहरबानही आहे मी तुमच्या सबस्क्रायबर गेन करण्यासाठी. बघा माझे केस किती छान आणि मऊ मुलायम झालेले आहेत, मस्त.